Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथून. मित्रांनो, सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत. उष्णता मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत. प्रखर किरण डायरेक्ट जमिनीवर पडत असताना सर्वांना विनंती राहील की आपण दिवसा दहाच्या नंतर घराच्या बाहेर निघू नका. लहान मुलांना जपा. उन्हातून आल्यावर लगेच डोक्यावर थंड पाणी किंवा गार पाणी पिऊ नका. वेगवेगळ्या सूचना ज्या सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून दिल्या जातात त्याचं पालन करा. सध्या भयंकर उष्णता आहे, आपण या ठिकाणी बघतच आहात. त्यामुळे सर्व नागरिकांना, लहान मुलांना विनंती आहे की घराच्या बाहेर निघूच नका. शक्यतो काम असेल तरच घराच्या बाहेर निघा. शेतामध्ये काम करताना, काम करून आल्यानंतर शरीरातलं पाणी कमी होतं आणि ते पाणी ची झीज भरून काढण्यासाठी आपण लगेचच पाणी पितो. शक्यतो उन्हातून आल्यावर लगेच थंड पाणी वगैरे पिऊ नका. धन्यवाद. मी सुनुआण्णा गागरेपाटील, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथून.